नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना मिळणार खुशखबर. गुरुवार अकरा एप्रिल दोन हजार चोवीस काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. मित्रांनो, बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या, महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली बातमी, तुमच्याकडे जर आभा हेल्थ कार्ड किंवा आयुष्यमान भारत कार्ड असेल तर तुम्हाला एक हजार तीनशे पासष्ट आजारांवरती मोफत उपचार मिळणार. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीतून दोन लाख रुपयाची आरोग्य मदत मिळणार. आणि आजच्या दिवसभरातील राजकीय क्षेत्रातील सर्वात मोठी बातमी, भाजपाला बिनशर्ती पाठिंबा दिल्या कारणामुळे कीर्तिकुमार शिंदेनंतर मनसेला आणखी एक धक्का. डोंबिवलीतील विद्यार्थी सेनेचे शहर संघटक मिहीर दवते आणि त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी मनसेला रामराम ठोकला. नेत्यांचा पक्षाला जय महाराष्ट्र. आणि शिक्षण घेणाऱ्या ओबीसी तरुणांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शिक्षण घेण्यासाठी ओबीसी विद्यार्थ्यांना मिळणार आर्थिक बल, वर्षाला मिळणार साठ हजार रुपये. सरकारमार्फत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना झाली सुरू. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिक्षकांसाठी सर्वात मोठी अपडेट, लोकसभा निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्रावर गैरहजर राहिल्यास कारवाईला तयार राहावे, निवडणूक आयोगाचे शिक्षकांना दिल्या सूचना. आणि राज्यातील लाईट बिल संदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट, राज्य वीज नियामक आयोगाने गेल्या वर्षी दिलेल्या आदेशानुसार महावितरण कंपनीने बिलामध्ये सरासरी साडेसात टक्क्यांनी वाढ केली असून वीज दर वाढीचा चटका सर्वसामान्यांना बसत आहेत. तीनशे युनिटला दरमहा आठशे सत्तेचाळीस रुपये तर वर्षाला दहा हजार एकशे चौसष्ट रुपयांनी वाढ. आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसंदर्भात सर्वात मोठी बातमी, विदर्भामध्ये अवकाळी पावसामुळे मका, ज्वारी, बाजरीचे पिकांचे झाले नुकसान. शेतकरी पीक नुकसान भरपाई मिळण्यासाठी सरकारकडे करत आहेत विनंती, परंतु आचारसंहितेमुळे कोणाकडे मागावे पीक विम्याचे पैसे, प्रश्न पडला शेतकऱ्यांना. आणि देशातील नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाची योजना, राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेअंतर्गत घरातील कर्ता व्यक्तीचा मृत्यू झाल्यास अठरा ते एकोणसाठ वयोगटातील विधवा महिलांना मिळणार वीस हजार रुपये. योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कलेक्टर ऑफिस किंवा तहसील कार्यालय येथे करा अर्ज. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची बातमी, खातही नाही आणि खाऊनही देत नाही, कोट्यावधीचा मालक असूनही Amit Kataria I S officer अधिकारी घेत आहे फक्त एक रुपया पगार. आणि आजच्या दिवसभरातील कोर्टाचा सर्वात महत्त्वाचा निर्णय, घटस्फोटनंतर आपल्या घटस्फोटित पतीवर मानसिक क्रूरता किंवा हिंसाचाराचा आरोप करणाऱ्या महिलेला सुप्रीम कोर्टाने दिला दणका. सुप्रीम कोर्टाने भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजे I P C अंतर्गत पतीविरुद्ध सुरू असलेला फौजदारी कारवाई केली रद्द.
आणि यानंतरची दिवसभरातील दुसरी महत्त्वाची बातमी, बेरोजगारी महागाईबाबत मोदी अपयशी, मात्र राम मंदिरबाबत यशस्वी. कन्हाळ येथे पंतप्रधानांच्या सभेला आलेल्या नागरिकांचे मत, बेरोजगार, हमीभाव, शिक्षण याला महत्त्व देण्याची विनंती. आणि राजकीय क्षेत्रातील दुसरी महत्त्वाची बातमी, विरोधी पक्षनेत्यांच्या संविधान बदलाच्या टीकेवर एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्रजी मोदी साहेब, रामदास आठवले साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले की कोणत्याही शर्तीवर बाबासाहेबांनी ठरवून दिलेल्या संविधान बदलण्याचा अधिकार आम्हाला नाही.